नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, गेले दोन दिवस मी सातत्यानं नवे व्हिडिओ करतो आहे आणि ते मुख्य म्हणजे दिल्लीत जे काय राजकारण चाललेलं आहे त्या संदर्भातच मी व्हिडिओ करत आहे. मी धनखडांच्या राजीनाम्यावर धनखडांच्या राजीनाम्यावर व्हिडिओ करून मोदींच्या अस्ताला, राजकीय अस्ताला सुरुवात झालं हे सांगितलं. त्यानंतर कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की पंतप्रधान म्हणून नितीन गडकरीच येणार आहेत आणि संजय जोशी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होणार आहेत. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तर खरं तर तो माझा व्हिडिओ कालच माझ्या मनामध्ये तयार झालेला होता, पण मला मी जो विषय आज घेणार आहे तो विषय म्हणजे लोकसभेचं अधिवेशन चालू आहे, संसदेचं अधिवेशन चालू आहे. त्याच्यामध्ये काल लोकसभेमध्ये सोळा तास सिंदूर ऑपरेशनवर विरोधी पक्षाच्या पक्षाने सरकारवर भांडून ते ती चर्चा घडवून आणली. ती सोळा तास चर्चा लोकसभेमध्ये झाली. या संदर्भातलं माझं सगळं विवेचन तयार होतं, पण मला राहुल गांधींचं भाषण बघायला मिळालं नव्हतं नीट मला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचं भाषण नीट बघायला मिळालेलं नव्हतं, म्हणून मी तो काल व्हिडिओ केला नाही. आज सकाळी ह्या दोघांची भाषणं मी निरखून पाहिली. राहुल गांधींचं भाषण मी दोनदा ऐकलं आणि पंतप्रधान मोदींचं एकदा ऐकलं आणि मी म्हटलं आता ह्या विषयावर आपल्याशी बोलायला पाहिजे. सोळा तासाची जी घनघोर चर्चा झाली ती चर्चा, त्या चर्चेमध्ये विरोधी पक्षांनी ना अक्षरशः भारतीय जनता पक्ष, पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांनी लोकसभेत उभे केलेले तीन टट्टू म्हणजे अमित शाह, फॉरेन मिनिस्टर दुसरे आपले जयशंकर आणि डिफेन्स मिनिस्टर राजनाथ सिंग आणि स्वतः नरेंद्र मोदी यांची विरोधी पक्षाच्या सर्व नेत्यांनी राजकीय लक्तरं काढली या सोळा तासामध्ये. विरोधी पक्षांतर्फे मुख्य म्हणजे काँग्रेसचे तरुण गोगाई, मुस्लिमांचे नेते ते ओ ओवेसी आणि भारतीय आणि मुख्य म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार, लोकसभेतील खासदार अरविंद सावंत यांनी अतिशय जबरदस्त भाषणं केली, अतिशय चांगली भाषणं केली, मुद्देसूद भाषणं केली. आणि राहुल का गांधींनी तर शेवटी या सर्व चर्चेचा समारोप करताना जे भाषण केलं ते अप्रतिम होतं, ते अतिशय ॲग्रेसिव्ह होतं, अतिशय मुद्देसूद होते. त्यांनी मुख्य म्हणजे ह्या सर्व विरोधी पक्षाच्या नेत्यांनी जी भाषणं केली त्या नेत्यांच्या भाषणाचा मतितार्थ सर्वांचा एकच होता, ते म्हणजे <coughs> पहलगाममध्ये पोलीस, लष्कर, निमलष्करी दर दलं का नव्हती, ती कोणी विड्रॉ करायची ऑर्डर दिलेली होती? दुसरं म्हणजे ऑपेरेशन सिंदूर झालं, त्याचं सीजफायर कोणी केलं? ह्या सर्व सिंदूर ऑपरेशन आणि पहलगामची जबाबदारी कोण घेणार? आणि सीजफायर करण्याचं सीजफायर अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प यांच्या सूचनेनुसार झालं की काय झालं? लष्कराला पूर्ण स्वातंत्र्य का दिलं गेलं आहे? ह्या सर्वच्या चर्चेचा, त्यांच्या भाषणाचा मतितार्थ हाच होता आणि ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं they were expecting from the ruling party. Ruling पार्टीतर्फे, भारतीय जनता पक्षातर्फे परराष्ट्रमंत्री Jaishankar, defence minister Rajnath Singh, home minister Amit Shah आणि शेवटी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भाषणं केली. पण ह्या चारही दोघांच्या भाषणांमधनं विरोधी पक्षांनी जे प्रश्न उपस्थित केलेले होते, जनतेच्या मनात जे चार प्रश्न मी आत्ता सांगितले ते उपस्थित होते, त्याची कुठलंही उत्तर ते देऊ शकले नाहीत, कारण त्यांच्याकडे उत्तरच नव्हती. कळलं की नाही? माझ्या मनाला भावले ते दोन भाषणं म्हणजे ओ ही जी मी नावं सांगितली, ओवेसीचं भाषण, ओवेसी यांचं भाषण अप्रतिम भाषण केलं त्यांनी, दहा मिनिटाचंच भाषण केलं, अप्रतिम केलं. अरविंद सावंतनी पण फार चांगलं जबरदस्त भाषण केलं, मुद्देसूद केलं भाषण. ह्याच्यावरचा गोगाई यांचं देखील तडफदार भाषण झालं, प्रश्नच नाही, त्यांनी पण चांगलं भाषण केलं. पण ह्याच्यावर कळस चढवला तो मात्र राहुल गांधींनी. त्यांनी जवळजवळ तास तास सव्वा तासाच्या भाषणामध्ये त्यांनी इतकं मुद्देसूद भाषण केलं. इंग्रजी आणि मराठी मराठी अशा दोन्ही भाषांमध्ये ते सातत्याने बोलत होते. आणि त्यांनी जय म्हणजे फॉरेन मिनिस्टर यांच्या भाषणातले मुद्दे घेऊन त्यांची लक्तर उतरवली, राजनाथ सिंह यांचं ना भाषण घेऊन त्यांना हास्यास्पद करून टाकलं आणि नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांची पण त्यांनी लक्तरं काढली. कळलं की नाही? आणि त्यांनी ते करताना इतक्या सहजगत्या फ्लरिशिंग ते बोलले की नाही या सर्व भाषणामध्ये. ते म्हणाले की राहुल गांधी म्हणाले की पहिला मुद्दा म्हणजे जे लष्करांनी ऑपेरेशन सिंदूर झालं ते पहलगाममध्ये हे का नव्हते, लष्कर का लष्कर का नव्हतं, हिंद लष्करी दल का नव्हतं, काश्मीरचे पोलीस कुठे होते यावेळेला, सेंट्रल रिझर्व्ह पोलीस कुठे होते, स्टेट रिझर्व्ह पोलीस कुठे, कोणीच नव्हते. याची जबाबदारी कोणी घ्यायची? त्यांनी राजनाथ सिंगांनी जे सांगितलं की रात्री एक वाजता ऑपरेशन सुरू झालं आणि एक वाजून पस बावीस मिनिटांचं ऑपरेशन झाल्यानंतर ते ऑपरेशन सक्सेसफुल झालं, आम्हाला जे टार्गेट हिट करायची ती केली. आणि एक वाजून रात्री पस्तीस मिनिटांनी पाकिस्तानला सांगण्यात आलं की आम्ही तुमच्या निमलश म्हणजे ह्या आमची जे टार्गेट्स होती तुमची दहशतवाद्यांनी ती उद्ध्वस्त केलेली आहेत, याच्यानंतर आम्ही तुमच्या लष्करी तळांवर किंवा एअरबेसेसवर आम्ही हल्ले करणार नाही, आम्हाला युद्ध करायचं नाही, आम्हाला हे वाढवायचं नाही आहे, हे सांगून आपली इंटेन्शन तुम्ही सांगून टाकली शत्रूला. आणि त्याच्यातनं त्यांनी रा राहुल गांधींनी मुद्दा उपस्थित केला की हे करण्यासाठी दोन गोष्टींची आवश्यकता होती, ती म्हणजे एक राजकीय will, that is called a political will, आणि एक म्हणजे Liberty to the defence forces to operate, operational liberty to the defence forces. ह्यापैकी तुम्ही पाकिस्तानला सरळ सरळ सांगून टाकलं की तुमचे इंटेन्शनच सांगून टाकितलं सांगून टाकलं आणि तुमचं युद्ध करायची इच्छा नाही हे सांगून तुम्ही काय सिद्ध केलं, तर तुमच्याकडे to fight with the Pakistan you did not have a courage or will power to fight Pakistan, हेच तुम्ही सांगितलं. पाकिस्तानबरोबर युद्ध करायची आमची इच्छाशक्तीच नाही आहे हेच तुम्ही तुम्ही आपल्या शत्रूला वीस बावीस मिनिटाच्या हल्ल्यानंतर सांगितलं. आपली विमानं का पडली? राहुल गांधी म्हणाल विमानं पडण्यामागचं कारण काय? तुम्ही जर ऑपरेशनल लिबर्टी दिली होती, कशी दिली नव्हती हे त्यांनी सांगितलं. त्यांनी सांगितलं की तिथे राहुल म्हणजे आपली जी विमानं गेली त्यांना लिबर्टी दिली म्हणून सांगता, पण प्रत्यक्ष शिवकुमार जे इंडोनेशियामध्ये जाऊन एक लेक्चर देतात आपले कॅप्टन शिवशंकर, त्यांनी तिथे सांगितले विमानं पडली, ते सांगतात तेवढी जरी विमानं पडली पडली नाही तरी आमची विमानं पडली. त्याचं कारण होतं की ते पॉलिटिकल स्ट्रे रिस्ट्रेंट होतं आम्हाला, राजकीय हस्तक्षेपामुळे आम्हाला आम्हाला ते ऑपरेशन लिबर्टी लिबर्टी नसल्यामुळे आम्ही ते ऑपरेशन करू शकलो नाही. पण नंतर आम्ही स्ट्रॅटेजी ब बदलली आणि म्हणजे आपल्या ओ एस डीने पण सांगितलं की आम्ही स्ट्रॅटेजी बदलली, नंतर त्यांची एअरबेस आम्ही नष्ट केली. ते म्हणाले की तुम्ही पाकिस्तानला आपले इंटेन्शन, राहुल गांधी म्हणाले की तुम्ही आमची इंटेन्शन सांगून टाकले, आम्हाला युद्ध नाही करायचे आहे, आम्हाला ते तुम्ही ते वाढवू नका. आम्ही त्यांनी उदाहरण दिले, एक मुस्काडात मारली आणि सांग एखाद्या माणसाच्या मुस्काडात दिली ठेवून आणि त्याला सांगितलं आता मी दोन मारणार नाही आहे, आता तू गप्प राहा, असं होतं. ते उदाहरण त्यांनी दिलं. ह्याच्यामध्ये तुम्ही हे सर्व पाकिस्तानला आपले इंटेन्शन सांगून टाकले आणि नंतर आपल्या पायलटनं विमानामध्ये बसून सांगितले तिकडे जा, त्यांना सांगते की डिफेन्स एस्टॅब्लिशमेंटवर तुम्ही हल्ला नाही करायचा, म्हणजे त्यांचं जे एअरबेस एअरबॉर्न सिस्टीम आहे, एअर डिफेन्स सिस्टीम, त्याला सामोरं जा, त्याचा रिझल्ट काय होणार, तुमची विमानं पडणारच. त्यांचं भाषण चालू असताना त्या राजनाथ राजनाथ सिंहाचे हे सगळे पॉईंट्स ते घेत असताना राजनाथ सिंहांचा चेहरा बघायचा, असा केविलवाडा चेहरा पडलेला चेहरा होता. त्यांनी अमित शहानाचं सांगितलं. अमित शहानी एकोणीसशे सत्तेचाळीस पास अठ्ठेचाळीसचं जे पाकिस्तानमध्ये पाकिस्तानची आर्मी इथे घुसली, त्यानंतर एकोणीसशे बासष्टचं युद्ध, पासष्टचं युद्ध, एकाहत्तरचं युद्ध, अठ्ठ्याण्णवचं युद्ध आणि आता दोन ह्याच्यामधला फरक सांगून त्यांनी सगळा ब्लेम हा काँग्रेसवर घातला की काँग्रेसने हे केलं, अक्साई चीन का गेलं दिलं, त्यावेळी ते नेहरू पार्लमेंटमध्ये घडलेलं होतं इन्सिडन्स पण सांगितला. हे ह्या गोष्टी त्यांना सांगायची जरूरच नव्हती. ह्या गोष्टी भारतामधल्या सगळ्या यंग जनरेशनला माहिती आहे आणि हे सर्व नेहरूंच्या चुका आहेत हे देखील सर्वांना मान्य आहे, ह्याच्याबद्दल वादच नाही आहे. ह्या सगळ्या म्हणजे चीन आणि पाकिस्तान हे जे काही निर्माण झाले आहे हे नेहरूंच्या चुकांमुळे झाले, हे सर्व मान्य करत आहेत. पण नेहरूंना जे क्रेडिट आम्ही देतो, यंग जनरेशन देते, आता जी आमची पिढी देते, ते त्या नेहरूंनी भारत तयार केला, इंडस्ट्रीयल बेस तयार केला आहे, नवीन इन्स्टिट्यूशन, सायंटिफिक टेम्परामेंट नेहरूंनी तयार केलं, ते भारतीय जनता पक्ष नेहमी नाकारते. आणि तेच आणि ने नेहरूंनी ज्या चुका केल्या होत्या तुम्ही सुधारायचं होतं ना. आता गेली अकरा वर्ष तुमच्याकडे राज्य आहे, नेहरूंनी केलेल्या चुका तुम्ही आता परत केल्याच ना. तुम्ही काय केलं, तुम्हाला संधी आली होती आपली आर्मी तिथे घुसून यावेळेला तुम्हाला पाक ऑक्युपाईड काश्मीर काढून घेता आलं असतं, लिबरेट करता आलं असतं, पाक इंडियाकडे घेता आलं असतं, ते तुम्ही नाही केलं. ट्रम्पनी एका इशाऱ्यावर हे सगळं युद्ध थांबवलं, मग तुम्ही त्याच चुका केल्या ना, ह्याच चुका करण्यासाठी का तुम्ही सत्तेवर आलात? असे अनेक प्रश्न राजीव गांधीने, राहुल गांधींनी उपस्थित केले, कळलं की नाही. आणि त्यांनी म्हणाले की पंतप्रधानांच्या याच्यावर म्हणाले की तुमच्या म्हणजे त्यांचे काही काही पीसेस होते ना, ते इतके लाजवाब होते माहिती आहे का. म्हणजे ते म्हणता म्हणता म्हणाले की देशामध्ये म्हणाले की तुम्ही ह्या सभागृहामध्ये पंतप्रधान मोदींनी सांगायला पाहिजे की ते आता अमेरिकेचे अध्यक्ष एकोणतीस वेळा बोलले आहेत की आम्ही सीज फायर केलं यांना धमकी देऊन. तुम्ही सांगायला पाहिजे की Trump is a liar, Trump is liar, हे तुम्ही ओपनली का सांगत नाही? म्हणून त्यांनी त्वेषाने त्यांचा जो बेंच होता त्याच्यावर बेंचवर हात आपटला. तो तो पीस इतका जबरदस्त होता ना, स्पीकरनं त्यांना सांगावं लागलं की ही आपली सरकारी प्रॉपर्टी ती तोडू नका, असं ते सॉरी म्हणाले लगेच. इतका लाजवाब असा तो सीन होता. त्यानंतर त्यांनी सांगितलं की तुमच्या अंगात जर तुम्ही इंदिरा गांधींचं नाव घेत आहे तर तुम्ही इंदिरा गांधींच्या अंगात जे गट्स होते, त्यांनी एकाहत्तरच्या वॉरमध्ये जे दाखवले गट्स, सेवन फ्लीट अमेरिकेचे हिंदुस्थान महासागरात येऊन थडकलं होतं, तरी देखील इंदिरा गांधींनी अमेरिकेच्या तत्कालीन अध्यक्ष निक्सन यांना सांगितलं की नाही, मला जे करायचं तुम्ही करा, तुम्हाला करायचं ते करा, आणि त्यांनी पाकिस्तानचे दोन भाग करून दाखवले. ह्याच्यापैकी तुम्ही एक दहा टक्के, वीस टक्के, पन्नास टक्के तरी तुमच्या अंगात हिंमत असेल तर तुम्ही इथे पार्लमेंटमध्ये येऊन सांगा की Trump you are a liar, आणि what the hell you are dining, what what the hell why are you dining with the Pakistan army chief. हे तुम्ही ट्रम्पला विचारा, तुमच्या अंगात हिंमत असेल तर हे तुम्ही करून दाखवा, हे विचारून दाखवा, पार्लमेंटमध्ये येऊन बोलून दाखवा. पण ती हिंमत नाही. पंतप्रधान मोदींनी त्यांच्या भाषणामध्ये पाकिस्तान, चायना, डोनाल्ड ट्रम्प यांचं एकदाही नाव नाही घेतलं. ते सांगतात मी प्र अमेरिकेच्या व्हाईस प्रेसिडेंटशी बोललो, त्यांना एक तास मी ताटकळत ठेवलं आणि त्यांना सांगितलं की पाकिस्तानने जर आमच्यावर हल्ला केला तर त्यांना त्याची हेवी प्राईस भरावी लागेल वगैरे वगैरे. ज्या गोष्टी म्हणजे त्यांच्या पंतप्रधान मोदींच्या भाषणात तर काही दम नव्हताच, नवीन मुद्दा काही सांगण्यासारखा नव्हताच, काही कर्तृत्व करून दाखवलं आहे हे सांगण्यासारखं त्यांच्याकडे काही नव्हतं. आणि त्यांची देहबोली इतकी मली इतकी देहबोली इतकी अनाकर्षक होती की त्याच्यामध्ये जरा देखील लढाऊपणा नव्हता. एखादा घायाळ झालेला एखादा माणूस आता रिटायर होणार आहे, एखाद्या माणसाची सगळी संधी संपलेली आहे, त्यावेळेला तो जे काही भाषण करू शकतो तशा प्रकारचं भाषण पंतप्रधान मोदींनी केलं आणि त्यांच्या त्यांनी ते ही सगळी वेळ मारून नेण्याची हे केली. <coughs> लोकसभेमध्ये असा प्रघात आहे की जेव्हा अशी एखादी महत्त्वाची चर्चा चालते <coughs> त्यावेळेला पंतप्रधानांच्या चर्चेचं उत्तर जेव्हा विरोधी पक्षनेता बघतो त्यावेळेला बोलतो त्यावेळेला पंतप्रधान ते सभागृहात उभे राहून हजर राहून ते ऐकतात. ते सौजन्य देखील ते देखील ते प पंतप्रधान मोदी दाखवू शकले नाहीत. ते घाबरून, लोक म्हणतात की ते घाबरून लोकसभेत आले नाहीत राहुल गांधींचं भाषण सुरू असताना. राहुल गांधींनी त्या जय म्हणजे जयशंकर परराष्ट्र मंत्री यांचं तर काय म्हणजे काहीच ठेवलं नाही हो. इतकी त्यांची इज्जत काढली ना की ह्या माणसाला काही परराष्ट्रनीती काही कळते की नाही. ते म्हणतात की मी अमेरिकन अध्यक्ष अमेरिकन अध्यक्षांना सांगतोय की त्या मी मुनीर पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांचे मी आभार मानतो, कारण त्यांनी युद्ध वाढवलं नाही तर युद्ध संपवलं. ते म्हणाले हा माणूस काय बोलतोय, याचा याला कळतंय का, तुम्ही कुठल्या प्लॅनेटवर आहात वगैरे वगैरे. त्यावरून त्यांनी त्यांच्या सगळ्या फॉरेन पॉलिसी, ते म्हणाले की यू पी एच्या काळामध्ये टेरॉरिस्ट अटॅक झाले त्यावेळेला अखंड जगाने पाकिस्तानचा पाकिस्तानचा टेररिस्ट राष्ट्र म्हणून निषेध केला होता, कळलं की नाही, आणि इंडियाला हे सपोर्ट केला होता. ह्यावेळेला तुम्ही सांगताय परराष्ट्रमंत्री अखंड जगाने टेरॉरिस्ट टेरॉरिझमचा विषय म्हणजे दहशतवादाचा निषेध केला, पण कोणी पाकिस्तानचा निषेध नाही केला, हे तुम्ही सांगत नाही आहे. उलट पाकिस्तानला युएनचं जे डिफेन्स कमिटी आहे त्याचं उपाध्यक्षपद पाकिस्तानला देण्यात आलं. पूर्वीच्या काळात यू पी एच्या काळामध्ये world was equating world was not equating India and Pakistan on the same footing. आता इंडिया आणि पाकिस्तानला जग टेरर सगळ्यांना एकच एकाच पायरीवर एकाच लेवलला आज तोलतायत. हे राहुल गांधींनी लो आप लोकांच्या निदर्शनास लोकसभेच्या निदर्शनात आणून दिलं. जे ज्या चुका आणि सगळ्या ह्या म्हणजे मोदी काय शहा काय ते नेहमीच्या दादागिरीच्या भाषेमध्ये तेच सांगत होते की सगळं नेहरूंनी केलं आहे, तुम्हाला काय अधिकार नाही. अहो पण तुम्ही ह्या गोष्टी सांगताय कशाला, हे सर्व आम्हाला माहिती आहे. याच्यासाठी काय तुमच्या हातात राज्य दिले, त्यांनी केलेल्या नेहरूंनी केलेल्या चुका तुम्ही परत त्याच रिपीट करताय. तुम्हाला आता सुवर्णसंधी होती पाक ऑगस्ट ऑक्युपाईड काश्मीर परत आपलं मिळवायचं, पण तो तुम्ही नाही घेतली ती अपॉर्च्युनिटी. तुम्ही नुसतं ट्रम्पच्या इशाऱ्यावर नाचून सीजफायर केलं. आज राहुल गांधी म्हणाले की आतापर्यंत कधीही आर्म फोर्सेसचा उपयोग एखाद्या पंतप्रधानाने स्वतःच्या इमेज बिल्डिंगसाठी केलेला नाही आहे, तो मोदींनी केला. To protect his own image he is using defence forces. त्यामुळे आता प्रश्न उभा राहतोय की तिथे शिवकुमार इंडियन आर्मीचे डिफेन्स फोर्सेसचे चीफ हे जे म्हणतायत ते खरं आहे की पंतप्रधान मोदींनी त्यांच्या सुरुवातीच्या भाषणाची ओपनिंग करताना सांगितलं की आम्ही मीटिंगमध्ये स्पष्टपणे डिफेन्स फोर्सेसना लिबर्टी दिली होती, युद्ध कधी कधी करायचं सुरू, कधी थांबवायचं, कधी कशा रीतीने करायची, सर्व त्यांना सांगितलं होतं. आणि तिथे डिफेन्सचा एक कॅप्टन सांगतोय, चीफ ऑफ the defence सांगतात की नाही तसं काही नाही आहे, आमच्याकडे रिस्ट्रेंट होती.
आता प्रश्न होतोय तर प्राईम मिनिस्टरच्या ऑनेस्टी अँड इंटिग्रिटीचा. प्राईम मिनिस्टर खरं बोलत आहेत की डिफेन्स फोर्सेस खरं बोलत आहेत, असे अनेक प्रश्न आता लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेले आहेत. ओव्हरऑल काय आहे की मी जे मगाशी दोन व्हिडिओज तुम्हाला सांगितले की मोदींच्या राजकीय अस्ताला सुरुवात झाली आहे, ही गोष्ट आता पक्की आहे. त्यांच्याकडे सांगण्यासारखं काही नाही आहे, कसलेही क्रेडेन्शियल नाही आहेत, ना आर्थिक क्षेत्रात, ना सामाजिक क्षेत्रात, ना डिफेन्स क्षेत्रात. ते फक्त काँग्रेसच्या चुका दाखवून नेहरू गांधी फॅमिलीला लाख मोलाच्या शिव्या घालून ते आपल्या आपण काही करू शकलो नाही, आपला नॉन परफॉर्मन्स काँग्रेसच्या आड लपून बसून ते प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि भरीला भर म्हणून डिफेन्स फोर्सेसना देखील ते या पिक्चरमध्ये आणतायत. आणि आज लोकांच्या मनामध्ये संशय निर्माण होतोच आहे की डिफेन्स फोर्सेस खरं बोलते की पाय प्राईम मिनिस्टर मोदी खरं बोलत आहेत, हे कळायला मार्ग नाही. आणि सीजफायर काय झालं, कशा कोणत्या कारणासाठी झालं ते मात्र काही सांगत नाहीत. आमची पाच राफेल पडली की सहा पडली, कशी पडली हे सांगत नाही आहेत. सत्य ज्या घटना घडल्या आहेत त्या हे युद्ध नव्हतं, हे स्किर्मिश होते, हा तणाव होता. हा जे झालं इंडिया पाकिस्तानमध्ये आता जे सिंदूर ऑपरेशन झालं, that was not at not at all a war. लष्करी भाषेमध्ये त्याला डिफेन्स तणाव म्हणतात, संघर्ष म्हणत, ते युद्ध नसतं, त्याला तणाव म्हणतात, कळलं की नाही. तर ह्याच्यामध्ये सत्य परिस्थिती काय त्याची प्रश्न त्याचे त्याची उत्तरं विरोधी पक्षांनी जे विचारलं त्या प्रश्ना त्या प्रश्नापैकी एकाही प्रश्नाचं उत्तर हे चार माणसं पंतप्रधान मोदींसकट त्यांचा डिफेन्स मिनिस्टर, त्यांचा संरक्षण मंत्री, त्यांचा परराष्ट्र मंत्री देऊ शकले नाहीत. हे सगळे यांच्या आणि सर्वांची बॉडी लँग्वेज इतकी डल होती, विशेषतः पंतप्रधान मोदी यांची भाषा इतकी बॉडी लँग्वेज डल होती की त्याच्यामध्ये जरा देखील चैतन्य नव्हतं. म्हणजे डिफेन्स मिनिस्टर ते म्हणजे केविलवाणे बोलत होते. ते जे राहुल गांधी बोलताना त्यांची प्रतिमा, त्यांचा चेहरा बघितला तर केविलवाणा चेहरा झालेला होता. जबरदस्तीने ओढून मारून त्यांना उभं कर करून त्यांना बोलायला लावलं, असं त्यांच्या फिलिंग्स होत्या. ते आपले परराष्ट्र मंत्री तर त्यांना देखील तसं मारून मुटकून म्हणताना त्यांना उभं करून त्यांना बोलायला लावलं होतं आणि धमकी देऊन सांगितलेली असावं की ह्या गोष्टीचा तुम्ही उल्लेख करायचा नाही, कारण त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत. तर अशा या बॅकग्राऊंडमध्ये मी म्हणून ते आज थंबनेल दिले आहे की देणार आहे की राहुल गांधींची टीम म्हणजे इंडिया आघाडीची जी टीम आहे त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या एन डी ए सरकारची पंतप्रधान मोदी, त्यांचे डिफेन्स मिनिस्टर, त्यांची त्यांचा होम मिनिस्टर, त्यांचा परराष्ट्र यांची राजकीय लक्तरं चव्हाट्यावर आणली याच्यामध्ये आणि त्याला तोड नाही. आज जे राजीव राहुल गांधींची जी भाषणं होती, त्यांची स्टाईल होती, त्यांची बॉडी लँग्वेज होती, अप्रतिम होती. पॉईंट टू पॉईंट ते बोलत होते. तिन्ही मिनिस्टरची तिन्ही तिन्ही चारही जणांनी जी काय भाषणं केली, मोदी, शहा, जयशंकर आणि राजनाथ सिंग याच्या प्रत्येकाच्या भाषणाची त्यांनी मुद्देसूद चिरफाड केली.
असा कुठलाही मुद्दा त्यांनी त्यांचा सोडला नाही की त्याची त्यांनी चिरफाड नाही केली. प्रत्येक आणि मुद्देसूद होतं आणि त्याला उत्तर देण्यासाठी भारतीय जनता पक्षात जो सत्ताधारी पक्ष आहे त्याच्याकडे कोण माणूस नव्हता, त्यांची बोलीभाषा तशी नव्हती, त्यांची देहबोली तशी नव्हती, कारण त्यांच्याकडे उत्तरच नाही. कळलं की नाही? ते सांगतात की युद्ध चालू आहे अजूनही, युद्ध संपलेलं नाही आहे. युद्ध तर नव्हतंच, ते तर स्किर्मिश म्हणतात त्याला, त्याला तणाव म्हणतात, संघर्ष नव्हताच तो. ते तुम्ही आमच्या सैनिकांना, आमच्या पायलटना त्यांचे दोन्ही हात बांधून त्यांना विमानात बसवलं आणि सांगितलं की तिकडे जाऊन तुम्ही पळा आणि त्यांच्या डिफेन्स याच्यावर हे करू नका, हल्ला करू नका. अशा प्रकारचे काही युद्ध होतात, अशा प्रकारे काही राजनीती चालते. एकंदरीत काय म्हणायचं तर ह्या भारतीय जनता पक्षाच्या आणि विशेषतः पंतप्रधान मोदी यांचं राजकीय अस्ताला जे मी सतत गेल्या आठवडा सांगतो सुरुवात झाली आहे आणि हे आज जे काय सिंदूर ऑपरेशनवरनं जी लोकसभेमध्ये सोळा तास जी काही चर्चा झाली आहे, हे मी जे काय क्लेम केलं आहे की ह्याचा राजकीय अस्ताला सुरुवात झाली आहे ते आज रिकन्फर्म ही सगळी यांची भाषणं बघून माझ्या मनात म्हणजे राजकीय अस्ताला सुरुवात झाली आणि ते संपणार आहेत राजकीयदृष्ट्या, हे आज माझ्या मनामध्ये रिकन्फर्म झालं. त्यासाठी मी हा आताचा हा व्हिडिओचा प्रपंच केला आहे. मित्रांनो, कदाचित तुम्हाला माझं हे भाषण आवडलं, माझं जे बोलणं आवडलं असेल तर कृपया माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रमंडळींशी शेअर करा आणि तुमच्या ज्या काय प्रतिक्रिया आहेत तर न घाबरता न संकोचता त्या नोंदवा. अर्थात हे सगळं नोंदताना मला माझ्या माझ्याशी असहमत होताना देखील तुम्हाला ते सगळं सुसंस्कृत भाषेमध्येच करा. मला भेटण्यासाठी माझा जो ब्लॉग आहे सदगुरु कामत डॉट ब्लॉगस्पॉट डॉट कॉमला भेट द्या, माझ्या एक्स पेजला देखील भेट द्या. मी नेहमी सांगितल्याप्रमाणे आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे आपलं मराठीचं आंदोलन चालू होतं त्यावेळेला मी सांगितलं होतं की तुम्ही परप्रांतीय लोकांशी मराठीमध्ये बोला, सगळ्या रिक्षावाल्यांशी मराठीमध्ये बोला आणि आपण एकमेकामध्ये मराठी बोलताना आपण we should talk to each other in English, ते करताय ना, ते मात्र अजिबात विसरू देऊ नका, कारण ते आपल्या मराठी संस्कृतीच्या मराठीच्या मराठी संस्कृतीच्या अस्तित्वाची ती लढाई आहे, विसरू नका. माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत please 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 take care.